आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
पुणे अपघातातील अगरवाल कुटुंबाचे महाबळेश्वर येथील रिसॉर्ट सील करण्यात आले आहे. विशाल अगरवाल यांच्या अल्पवयीन मुलाने केलेल्या अपघातानंतर अगरवाल कुटुंबाची एकामागून एक प्रकरणे बाहेर येऊ लागली आहेत. ब्रह्मा कॉर्पचे अध्यक्ष असलेले विशाल अगरवाल यांचे महाबळेश्वर येथील शासकीय भाडेपट्टा असलेल्या मिळकतीचा वापर व्यावसायिक व अनधिकृत बार व स्पा प्रकरणी ब्रह्मा कॉर्पचे एम पी जी रिसॉर्ट जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार सील करण्यात आले आहे. शासकीय नियमांना कोलदंडा देत शासकीय मिळकतीचा व्यावसायिक वापर सुरू होता. अनधिकृत रिसॉर्टमध्ये अनधिकृत बार व स्पा चालू होता. उच्च प्रभूंना सर्व सुखसुविधा पुरवणारे एम पी जी रिसॉर्ट पुण्यातील अपघातानंतर प्रकाश झोतात आले. जर अपघात झालाच नसता तर या रिसॉर्टवर कारवाई झाली असती का, असा प्रश्न सध्या नागरिकांना पडला आहे. अनेक वर्षांपासून सुरू असलेले हे अनधिकृत रिसॉर्ट या अपघातापूर्वी कोणाच्या नजरेस पडले नव्हते का, याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. धनदांडग्यांची अनधिकृत बांधकामे जाणीवपूर्वक दुर्लक्षित केली जात आहेत याचे उत्तम उदाहरण म्हणजे विशाल अगरवाल यांचे एम पी जी रिसॉर्ट.